जामखेड शहरामध्ये एक पहिल्याच पाच वर्षामध्ये जे रोहितदादा पवारने जे काम करून दाखवलं हे खरोखर एकदम नाविन्यपूर्ण असं आहे आणि खरोखर त्यांच्यातच एक धमक अशी आहे की कुठं फाईल त्यांची गुंतू शकत नाही आणि कधी झालं तरी ते मोठ्या एका हाय लेवलवर कार्यक्रम चालू असतो. आणि आज जे मागं जे होऊन गेलेत ते मंत्री बी झालेत, आमदार बी झालेत, पण त्यांचा कार्यकाळ तीस तीस पंधरा पंधरा वर्ष होऊन गेला आहे आणि त्यांच्या काय त्या कारकिर्दीतले कामं ना आजच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीतले कामं खरोखरच नाविन्यपूर्ण आहेत. आणि आज जरी नेते इकडे तिकडे जरी कोणी गेले असले तरी जनता आज त्यांच्या पूर्ण पाठीशी आहे, मी ठामपणे सांगू शकतो. आणि पूर्ण असा कार्यकाळ आहे की त्यांची फाईल कुठं थांबू शकत नाही. बाह्य जीवनात ते नक्कीच चांगल्या मंत्रिपदावर बसतील ही पूर्ण मी गॅरंटी देतो.
यंदाची निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर गाजणार आहे. या निवडणुकीवर देशाचं, राज्याचं लक्ष लागलेलं आहे. निश्चित विकासाच्या मुद्द्यावर रोहितदादा पवार निवडून येणार, शंभर टक्के खात्री आहे.
गेल्या पस्तीस वर्षामध्ये जामखेड तालुक्यामध्ये कसलाच विकास झालेला नाही. आजपर्यंत ज्या जे म मंत्री लोक सात सात मंत्री असून आपल्या तालुक्यामध्ये कसल्या प्रकारचं एखादं नाव घेण्यासारखं काम नाही आहे. गेल्या पाच वर्षामध्ये रोहितदादांनी इतका अमाप तालुक्याचा विकास केलेला आहे कर्जत जामखेडचा. त्याच्यामुळं जामखेड तालुक्यातील सर्व उमे मतदार मतदार हा रोहितदादाच्या रोहितदादांना खांद्यावर घेऊन नाचतोय आज. त्याच्यामुळं सर्व मतदार रोहितदादाच्या पाठीमागं आहेत.
राम शिंदे साहेबांनी M I M I D C नाही, सूतगिरणी वालवडला आणली. किती वर्ष झालं त्याला? पाच वर्ष झालं. झालं का तिथं दगड दगड मांडला का? ईट रचली का एक तरी रचली का? कुणा कोणाला तिथं प- हे मिळालंय, काम मिळालंय? आणि एम आय डी सीची तीच परिस्थिती. एम आय डी सीच काय होणार आहे? तिकडं झाली तर ती मध्यावर आहे, दोन्ही तालुक्याच्या दृष्टीने योग्य ठिकाण आहे. आणि एम आय डी सी हे रोहित पवारच आणू शकतात, शिंदे साहेबाच्या आणि एम आय डी सी येऊ शकत नाही.
आमचे जे मुस्लिम समाज आहे, तुम्ही म्हणतात राम शिंदेचे पाठीमागे काही लोक नाही, काय द दहा पाच लोक असतील, पूर्ण मुस्लिम समाज रोहित दादाच्या पाठीमागे आहे आणि तुतारीलाच मत देणार आहे. शंभर टक्केच तुतारीला मतदान करणार आहे. कुणी दिशाभूल करू नका आणि कुणाचं ऐकू नका.
मुसलमान जे आमचा सगळं समाज आहे तर ती रोहित दादाचे मा- पाठीमागे आहे. रोहित दादाचे काम जामखेडमध्ये अ, जेवढे सांगतात तेवढे कमीच आहे. स्टँड आहे, जिल्हा परिषद केली, पोलीस स्टेशन केलं आणि ते मार्केट यार्ड केलं, दवाखाना केलं, य- नगरपालिका केली. रोहित प- दादाचे जामखेडमध्ये शंभर कामं चालू आहे. लोक दिशाभूल करतात, काय त्यांनी कामं आणले, नेहमी उद्घाटन केले, काही नाही. जे रोहित दादाने आणलेले तीच कामं करते, दुसऱ्यासारखं का उद्घाटन करत नाही. अं, दादा असं डुप्लिकेट माणसं असते तर ते जाते तिकडे तिकडे येतात, काय दादाकडे येतात, काय अं, शिंदे साहेबाकडे जातात. मसाजभूमी ते रोडचं काम केलं त्यांनी, दोन्ही मशानभूमीचे रोडचं काम केलेलं आहे त- त्यांनी दादानी. आतमध्ये सगळं अंडरग्राऊंड केलेलं आहे. परत आता त्यांचं काम ब- पुढं भिंती राहिलेली, ती थोडं थोडं ते काम राहिलेलं आहे. काय वेळेस ते हरकत दिली त्याला, आता काम चालू होणार आहे मशानभूमीचे. मुसलमानाचे सगळे काम करत आलेले, थोडेफार काम काय राहिले असते तर आता पुढचे हे जे करणारच आहे दादा.